ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
कोयना धरणातून बावन्न हजार शहाऐंशी क्युसेसचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या जोरदार पावसामुळे धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात आवक असल्याने साठा नियंत्रित करण्यासाठी कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. आज कोयना धरणाचा पाणीसाठा एकशे चार पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी म्हणजेच नव्याण्णव पूर्णांक आठ टक्के आहे. धरणात पस्तीस हजार नऊशे ब्याण्णव क्युसेस आवक सुरू आहे. तर कोयना धरणाच्या वक्र दरवाजातून एकोणपन्नास हजार नऊशे शहाऐंशी व पायथागृहातून एकवीसशे क्युसेस असा बावन्न हजार शहाऐंशी विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाण्यात वाढ होत असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान कोयना धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना चोपन्न मिलीमीटर, नवजा एकशे तीन मिलीमीटर, महाबळेश्वर सत्याऐंशी मिलीमीटर.